इस्लामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय हारुगुडे यांच्या समर्थनार्थ उतरल्या अनेक संघटना. इस्लामपूर येथे गेल्या अनेक दिवसांपासून इस्लामपुरातील अवैध व्यवसाय संदर्भात उठत असलेल्या आवाजाबाबत भारतीय जनता पार्टीनं मोर्चाचं नियोजन केलं होतं. तसा मोर्चा आजही झाला, पण त्यामध्ये सत्यता काही दिसून न आल्यानं पोलीस निरीक्षक संजय हारुगुडे यांच्या समर्थनामध्ये आता इस्लामपुरात अनेक संघटना पुढे येऊ लागल्या आहेत. त्यामध्ये Women's Right and Legal Rights व मुस्लिम संघटना इस्लामपूर यांनी संजय हारुगडे यांना पाठिंबा दर्शवला.
काय मुद्दा आहे?
विषय असा आहे, आज इस्लामपूर तहसील ऑफिसवर PSI Sanjay Harugade यांच्या बदलीसाठी काही संघटनेने मोर्चा काढला होता. तर काही संघटना म्हणतात की PSI Harugade साहेब चांगले आहेत, चांगलं काम करतात किंवा इस्लामपूर शांत आहे, चोऱ्या होत नाहीत किंवा गोरगरिबाचे चैन चोरीचे प्रकार वगैरे सगळं थांबवलेलं आहे, म्हणजे पोलिसांचा वचक आहे. आणि काही राजकीय पक्ष म्हणतात वचक नाही आहे. तर माझं म्हणणं असं आहे, बळीराजा शेतकरी कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं की एखादा चांगला अधिकारी असेल तर तो त्याच्या अधिकाऱ्याच्या पाठीवर कुठल्या पक्षाची लेबल लावू नये की हा काँग्रेसचा आहे, शिवसेनेचा आहे, भाजपचा आहे, संघटनेचा आहे. तर तो एक सरकारी अधिकारी त्याचे त्याचे काम ड्युटी अंमलबजावणी करत असतो. तर काही राजकीय हवाच्या पोटी त्याच्या विरोधात मोर्चा काढणे, त्याची बदली करणे असं या महाराष्ट्रात आपले चालत असतील. तशातलाच हा वाळवा तालुक्यातील प्रकार आहे. तर माझं असं म्हणणं आहे की त्या पोलीस अधिकाऱ्याची चौकशी, आपली सत्ता आमचे मित्रपक्ष भाजपची खाली पण आहे, वर पण आहे, दिल्लीमध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता आहे. डायरेक्ट त्या अधिकाऱ्याची चौकशी, अहवाल सादर करायचा आणि चौकशी लावली पाहिजे. वरनं चौकशी लावा आणि दोषी अधिकारी असेल तर त्याची बदली 100% झाली पाहिजे. पण अंगावर राखेल ओतून घेणे किंवा मोर्चा काढणे जी शेतकऱ्यांच्यावर व्यथा येते त्या शेतकऱ्यासाठी शक्यतो या आमच्या सगळ्या मित्रपक्षांनी मोर्चा काढला पाहिजे की शेतकऱ्याचं PM किसानचं पैसे आलेले नाहीत, शेतकऱ्याचे कर्जमाफी झालेलं नाही आहे, शेतकऱ्याच्या ऊसाचं बिल अजून जमा झालेलं आहे. तर हे जे दुष्काळ आता येईल, उन्हाळा कडक आहे, दुष्काळात पाण्यानं टँकरनं पाणी पुरवठा केला जातो, हे मुद्दे आमच्या सगळ्या मित्रपक्ष राजकीय संघटनांनी घेऊन मोर्चा काढावा. एखाद्या अधिकाऱ्याची बदली एका अधिकाऱ्यासाठी अख्खा तालुका वेठीस धरायचा नाही. एखादा अधिकारी बदली करायची आहे ना तर वरच्या लेवलला जायचं, डायरेक्ट त्याची बदलीच करायची. खाली दंगा करण्यात काय अर्थ नाही असं माझं म्हणणं आहे. म्हणून आम्ही तहसीलदारांना भेटलो, DYSPना भेटलो आणि जे अधिकाऱ्याची बदली करायची आहे त्याची सखोल चौकशी करा असा लेखी अर्ज दिला आणि त्यात जर दोषी आढळला तर त्यांची 100% बदली करावी. मी काय त्या PI Harugade साहेबांचा पाहुणा नाही किंवा आमच्या कुठल्या सरकारी अधिकाऱ्याचा पाहुणा नाही. ते आपल्या टॅक्समधनं पगार घेतात, पण त्यांनी बी काम चांगलं करावं. पण बदली करायची असेल तर ते चौकशी केली पाहिजे कागदोपत्री, असं माझं म्हणणं आहे. याचा राजकीय अर्थ कोणी काढू नये हेच आपल्या मीडियामार्फत मी या ठिकाणी सांगत. Thank you.
नमस्कार, मी जिया उर्फ बालम मोमीन, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य human right and legal right. आज आमच्या इस्लामपूरचे PI माननीय हारुगडे साहेब यांनी आमच्या शहरासाठी केलेलं कार्य आणि त्यांच्या कार्याबद्दल त्यांनी जे जनतेच्या ह्याच्यात खालीपर्यंत उतरून गुन्हेगारी मोडलेली आहे, तसेच अवैध धंदे बंद केलेले आहेत, तसेच ज्या ज्या आमच्या समाजाला पण येणाऱ्या ज्या अडचणी होत्या त्यांनी बऱ्याच काही अडचणी आमच्या सॉल्व्ह केलेल्या आहेत. त्याबद्दल आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देतो. आमच्या human right and legal right या संघटनेकडून मी त्यांचा आभारही व्यक्त करतो आणि त्यांना पाठिंबाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.